पद्धतीने दानवे साहेब हे सांगताय की शेतकरी आंदोलनच्या मागे चीन आणि पाकिस्तान आहे. ते केंद्रीय मंत्री आहे. सरकारने स्पष्ट करावं, ही सरकारची भूमिका आहे की ह्या दानवे साहेबांची भूमिका आहे. जर सरकारची भूमिका असेल तर नरेंद्र सिंग तोमर शेतकऱ्यांशी का बैठका घेत आहे? गृहमंत्री अमित शहाजी का त्यांच्याशी भेटले आणि का बैठका घेत आहे? आणि असं असेल तर सरकारने काय केलेलं आहे? जर सरकारची भूमिका नसेल, दानवे साहेबांची भूमिका असेल तर तात्काळ त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. जर ते राजीनामा देत नसतील तर त्यांची हकालपट्टी केली पाहिजे. देशातले शेतकरी खालिस्तानी, पाकिस्तान, चीन हे आरोप करून कुठेतरी शेतकऱ्यांचा अपमान करण्याचं काम दानवे साहेबांनी केलेलं आहे.
No bye.
ज्या पद्धतीने टेलिफोन बूथसारखा वायफाय सेंटर उघडण्याची पॉलिसी केंद्र सरकार आणते, ही पॉलिसी कोणासाठी आणणार आहे? एका विशेष कंपनीसाठी आणणार आहे काय? या देशामध्ये दूरसंचार विभागाअंतर्गत व्ही एस एन एल असतील, एम टी एन एल असतील, सगळी व्यवस्था ठप्प झालेली आहे. कोणीही त्याच्याकडे लक्ष देत नाही. कुठेतरी ही सगळी कंपनी एक कंपनीला देण्याची तयारीत सरकार आहे. आजच्या घडीला टेलिकॉम सेक्टरमध्ये कुठेतरी जे कंपनी आहे त्यांची सर्व्हिसेस कुठेतरी अडथळे निर्माण होत आहे. जी सगळी व्यवस्था या देशामध्ये निर्माण होत चाललेली आहे, टेलिकॉम सेट सेक्टरमध्ये एका अधिकार निर्माण करण्याच्या दिशेने सरकारची पावले पुढे पडत आहे. कुठेतरी हा निर्माण करून सरकारला डाटा गोळा करायचा काय? याआधी आधारच्या डाटाचा दुरुपयोग करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. आता सगळी जी वाटचाल आहे एके एका विशिष्ट कंपनीसाठी आहे, तो या देशाला कुठेतरी मोठा धोका होऊ शकते. ओपन इकॉनॉमीमध्ये कॉम्पिटिशन असलं पाहिजे, पण ओपन इकॉनॉमीमध्ये एका अधिकारच्या दिशेने जर सरकार पावलं टाकत असतील तर हे योग्य नाही आणि यामुळे देशामध्ये एक वेगळी परिस्थिती निर्माण होईल आणि देशाला हा धोका निर्माण होत चाललेला आहे.